नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आता एक लहानपणीची आठवण सांगणार आहे. तर ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेला गावाकडे अशा पद्धतीनं रस्ते असायचे आणि रस्त्याच्या कडेने जात असताना दगड गोळा करायचे आणि काहीतरी पाडायचं, म्हणजे नेम धरून कोणती तरी गोष्ट पाडायची आणि मग कुणाचा नेम बसेल तो उत्कृष्ट नेमबाज, अशी एक समज असायची लहानपणी. तर इथे तुम्हाला एक फळ दिसत असेल, याला आमच्याकडं कडू कारलं असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, परंतु अशी कडू कारली या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागायची. इकडे जर तुम्ही बघितलं तर बघा, असे जेवढे लांब ही असतील तेवढं बरं असायचं, कारण लांबून कुणाचा नेम बसतो हे आम्ही मित्र मित्र या ठिकाणी बघायचो. ज्याचा नेम बसेल आणि हे कडू कारलं जर खाली पडलं त्याच्या नेममध्ये तर त्याचा म्हणजे त्याची नेमबाजी उत्कृष्ट आहे असं मानलं जायचं. आणि हे पाडण्यामध्ये इतका आनंद असायचा की मित्र मित्र रस्त्यावरचे दगड गोळा करून या ठिकाणी आम्ही हे पाडण्याचा प्रयत्न करायचो. बघा, तर तुम्हीही पाडलं असेल अशा पद्धतीनं कडू कारलं. मित्रांनो, लहानपणीचे दिवस आजही आठवतात. लहानपणी लहानपण असतं, एकदा गेलं की ते पुन्हा लहानपण आपल्या वाट्याला येत नाही. आणि आत्ताच्या पिढीला हे लहानपण जसं आम्ही अनुभवलेलं आहे तसं या पिढीला हे लहानपण माहीत नाही. त्यामुळं बघा, तुमच्यापैकी कोणी जर असं पाडलं असेल कडू कारलं किंवा अजून भरपूर गोष्टी असतात, दुधी भोपळा वगैरे असतो, तर तो सुद्धा आम्ही काय करायचो की नेम धरून पाडण्याचा प्रयत्न करायचो. आणि त्यावेळेस दगडं मारून मारून हात भरपूर दुखायचा, परंतु ही एक हौस होती लहानपणीची. तर तुमच्यापैकीही बऱ्याच जणांनी अशा पद्धतीने नेम धरून नेमबाजी केलेली असेल, ज्यांनी कोणी केली असेल त्यांनी कमेंटमध्ये निश्चित सांगा.